नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धर्मवीर विचार मंचाच्या बिराड मोर्चा पुढे झुकले खदान मालक व प्रशासन. वाडा तालुक्यातील तहसीलदार कार्यालयात सुरू असलेल्या बिराड मोर्चाच्या मागण्यांपुढे अखेरी मक्तेदारी करणाऱ्या खदान मालकांना झुकावे लागले. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या मान्य करण्यात आलेल्या असून ज्या घरांना तडे भेगा गेलेले आहेत अशा घरांच्या सर्वेला सुरुवात झालेली असून सोळा तारखेपर्यंत हा सर्वे पूर्ण करण्यात येणार आहे व त्यानुसार नुकसान भरपाई संदर्भात ठरवले जाईल. तसेच आदिवासी बांधवांना येण्या जाण्यासाठी लागणाऱ्या वहिवाटी संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल आणि गुरुकृपा एंटरप्राइजेस या खदानी ब्लास्टिंग परवाना मिळत नाही तोपर्यंत आडवी ब्लास्टिंग करण्यास मनाई मान्य केलेली असून परवाना मिळाल्यानंतरच ब्लास्टिंगचे काम केले जाईल. अशा या गोरगरिबाच्या प्रमुख मागण्या या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिल्यानंतर तहसीलदार साहेबांच्या हस्ते जलप्राशन करून हे आंदोलन मागे घेण्यात आले. या संघटनेचे अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त करत या यशस्वी लढ्याबाबत सर्वांचे आभार मानले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
दादा, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतो. आज शुक्रवारपासून तुम्ही इथे बिराड मोर्चा घेऊन आलेले आहात आणि या बिराड मोर्चाच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही समस्या होत्या या तुम्ही अन्नत्याग केल्यानंतर मान्य झालेल्या आहेत आणि त्या कशा प्रकारे मान्य झाल्या, काय झाल्या याची तुमच्याकडून आम्हाला माहिती मिळेल आणि तुम्ही आम्हाला चांगलीच माहिती द्याल असं मला वाटतंय. धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून तुम्ही संस्थापक अध्यक्ष आहात मिलिंदजी पष्टे, आपण काय सांगाल?
हो, निश्चितच आम्ही आमच्या डोंगस्ते ग्रामपंचायत हद्दीमध्ये लोक आहे, आपल्याकडे तक्रारी जेव्हा केलेल्या का आमच्या घरांना मोठ्या प्रमाणात तडा गेलेल्या आहेत, इथे हा बोर ब्लास्ट होतो, तर त्याच्यानंतर आम्ही संघटनेच्या वतीने बिराड मोर्चाचं निवेदन दिलेलं. त्याच्यानंतर आमच्या तीन मागण्या होत्या की गेलेल्या घरां तडा गेलेल्या घरांचे पंचनामे व्हावे आणि तात्काळ त्यांना नुकसान भरपाई करावी. तहसीलदार साहेबांनी पंचनामे तात्काळ सुरू केलेत दहा तारखेपासून. त्याच्यानंतर शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यामुळे उद्या परवा पंचनामे म्हणजे पंधरा सोळा तारखेपर्यंत पूर्ण होणार, त्याही आपलं आश्वासन पूर्ण केलंय. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती की आदिवासी समाजाची वारंवार खदान मालक वाट अडवतात, तेही आमची मागणी पूर्ण झालेली आहे. तोही रस्ता जे कागदपत्रांची पूर्तता राहिली ती पूर्ण करून रस्ताही आम्हाला मंजूर करून देण्याचं आश्वासन झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी मागणी होती गुरुकृपा एंटरप्राइजेस यांच्याकडे कोणताही परवाना नसून बोर ब्लास्ट केली जाते, ती सगळ्यात मोठी आपली मागणी होती. ती मागणी आपली पूर्ण झालेली आहे. गुरुकृपा एंटरप्राइजेस यांच्या मालकांनी स्वतःनी लिहून दिलेलं आहे की आमच्याजवळ कोणताही परवाना नाही, परवाना मिळाल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारचे ब्लास्ट करणार नाही. आमच्या तिन्ही मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. हा लढा हा लढा माझा नसून, माझ्या संघटनेचा नसून या गोरगरीब, या वयस्कर वयोवृद्ध महिलांचा आहे. आणि हा लढा शक्यतो जास्तीत जास्त मी सांगतो आदिवासी समाजाने जिंकलेला आहे, कारण त्या खदानीच्या लगत जी वाडी वस्ती आहे ती आदिवासी लोकांची आहे आणि यांच्या न्याय हक्कासाठी कोणच रस्त्यावर येत नव्हतं. पण धर्मवीर विचार मंच हा वारंवार पत्रव्यवहार करून आणि आज इथं त्यांना लढा जिंकून दिलेला, ज्याचा जास्त त्रास होता ते खदानीचा बोर ब्लास्ट आपण बंद केलेला आहे. आणि जिथपर्यंत ही संघटना आहे, जिथपर्यंत मी अध्यक्ष आहे तिथपर्यंत आदिवासी समाजासाठी झटत राहू. आणि ही संघटना आणि माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आदिवासी समाजासाठी वारंवार दिवस रात्र अहोरात्र काम करेल.
जय श्रीराम. साहेब, आज तुम्ही आंदोलन सोडलेलं आहे, अन्नत्याग सोडलेला आहे आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी गेल्या तीन दिवसापासून अन्नाचा त्याग केलेला. जिथपर्यंत या गोरगरीब जनतेला, या आदिवासी समाजाच्या जनतेला, गोरगरीब जनतेला जिथपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत मी अन्नत्याग केलेला. आणि मला एक धन्यवाद मानावंसं वाटतंय, पोलीस प्रशासन असेल किंवा अजून कोणतेही सरकारी अधिकारी असतील किंवा तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेबांचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत, कारण त्यांनी मला ह्यो जो न्याय आपला लढा यशस्वी झालेला आहे याच्यासाठी खूप मोठं सहकार्य केलं. आणि खदानवाल्यांना पण वारंवार इथे बोलून येत नव्हते, तर त्यांनी एक मोठा त्यांना ऍक्शन घेण्याचा एक ठाम भूमिकेवर ते आले आणि ते खदान मालक जे माजलेले होते खदान मालक ते इथे आले आणि जनतेला लिहून दिलं. मी तहसीलदार साहेबांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. मी आणि माझी संघटना ही त्यांच्या त्यांची ऋणी.
जाऊन
पष्टे साहेब, तुमच्या सोडीला या आजी तुमच्या सोबत होत्या.
हो.
आजी, तुम्ही इथे तीन दिवस आहात, काय बोलाल तुम्ही?
तीन दिवस झालं उपाशी. माझा घर मोडलाय, मला घर दुरुस्तीला काही मिळायला पाहिजे.
तुमचं घर बनवून दिला पाहिजे.
हो
इथं बाकीच्यांच्या महिला काय सांगतील? वहिनी, तुम्ही काय बोलाल?
आमचं पण घर तडकला भीते, आम्हाला पण घर पाहिजे बांधून.
म्हणजे या खदानींमुळे तुमच्या घरांना तडा गेलाय,
हा, खदानीमुळे, हा खदानीमुळे.
हो हो हो
तुम्ही काय सांगाल त्याच्यावर?
हा, एवढी एवढी भिंत माझ्या पाठीवर पडलेली इथे.
तुमच्या भिंती पाठीवर पडली, मग जर ही घरं दुरुस्त नाही झाली तर तुम्ही परत काय कराल?
हा, इथे
अच्छा.
आम्हाला पाहिजेत परत ये, आम्ही इथंच राहू,
परत येणार.
इथंच राहाल?
इथंच राहू.
पष्टे साहेब, आज माननीय तहसीलदार साहेबांनी तुमच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी तहसीलदार साहेबांच्या मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करतो की त्याही जनतेचा आवाज, गोरगरीब जनतेचा आवाज ऐकला. मी त्यांना शुभेच्छा देतो माझ्या संघटनेकडून. आम्ही जेव्हा जेव्हा प्रश्न घेऊन येऊ ते मार्गी लावून देतील. त्यांनी खूप मोठं आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी काय काय टेक्निकली बाबी आहेत, काय काय कागदपत्रांची पूर्तता आहे हेही आम्हाला सांगितलं आणि योग्य तो न्याय आम्हाला आज इथं तहसीलदार साहेबांनी मिळवून दिलेला आहे. आम्ही त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.